नमस्कार. 1 सप्टेंबरची पाडळसा या गावातून घराबाहेर चक्कर मारण्यासाठी गेलेल्या 45 वर्षीय इसमाच्या बेपत्ता झाल्याची विशेष बातमी. पाडळसा या गावातील शिवनगरमधील रहिवाशी एक 45 वर्षीय इसम हा दिनांक 29 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता आपल्या घरात सांगून गेला की मी गावातून एक चक्कर मारून येतो. दरम्यान तेव्हापासून घराच्या बाहेर गेलेला 45 वर्षीय हा इसम घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 1 september रविवार रोजी दुपारी 1 वाजून 41 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
पाडळसा या गावात शिवनगर आहे. या शिवनगरातील रहिवासी संजय अशोक कोळी वय 45 हे दिनांक 29 ऑगस्ट रोजी रात्री आपल्या घरी होते. दरम्यान ते आपल्या घरी सांगून निघाले की मी गावातून एक चक्कर मारून येतो. तेव्हापासून घराच्या बाहेर गेलेले संजय कोळी हे नंतर घरी परत आलेच नाही. त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ते कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही ते कुठेच मिळून आले नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात कविता कोळी यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास हवालदार ज्ञानेश्वर चौधरी करीत आहे.